कणकवली करूळ येथील सुनीता सुनील तानावडे या छप्पन्न वर्षीय महिलेचा सर्पदंशानं मृत्यू झालाय. दुपारी दीडच्या सुमारास गावात शेतीचं काम करताना त्यांना सर्पदंश झाला. नातेवाईकांनी ताबडतोब कणकवली उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. डॉक्टरांनी उपचार सुरू केले, पण काही मिनिटं उपचाराला प्रतिसाद देखील मिळाला, पण नंतर त्यांचा मृत्यू झाला.
सुनीता सुनील तानवडे हिला शेतात गवत हे करत असताना फुरशाचा विषार झाला आणि ते लगेच आम्ही तिला तिथून एक अर्धा तासाच्या अगोदर हॉस्पिटलला आम्ही पोच केली, कणकवली सरकारी दवाखान्यात.
हॉस्पिटलला कणकवली.
पण तिच्यात उपचारादरम्यानच तिचं उपचार सुरू होता होताच निधन झालं. डॉक्टरांनी ज्यावेळी ट्रीटमेंट सुरू केली ती डॉक्टर म्हणाले आता काय पेशंटचं हे नाही, तुला आम्ही ॲडमिट करून घेणार, आणि त्यांनी सलाईन वगैरे चालू केलं.
हं.
त्या तोपर्यंत पेशंट व्यवस्थित बोलत होता.
त्यांनी काय सांगितलं म्हणजे
हं.
उपचार इथे होतील व्यवस्थित म्हणून सांगितलं की
हो, व्यवस्थित होती, उपचार चालू हो, नाही तर आम्ही हलवतो.
नाही तर तेव्हा सांगितलं त्यांनी ना.
सलाईन वगैरे चालू केलं.
तुम्हाला खाजगी ठिकाणी हलवण्याचा सल्ला वगैरे दिला की?
नाही नाही काय नाही.
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. मला त्यांचे उपचार त्यांनी चालू केले, पण ते व्यवस्थित उपचार झाले असते तर आमचा पेशंट नक्कीच वाचला असता.
हं.
दरम्यान आला होता आपल्याकडे, त्याला फुरसा चावला होता छोटासा, जे की साप पण ते मारून घेऊन आले होते. आला, चावलेला होता, पेशंट घाबरलेला होता आणि हाताला पेशंटच्या हे बांधलं होतं, रशी बांधली होती. पेशंट अंदाजे वन फिफ्टी म्हणजे पावणे दोनच्या आसपास आला होता. आल्यानंतर आल्यानंतर आपण ते साप बघितला, कन्फर्म केलं की बाबा फुरसाच चावला आहे. आणि मग तो साप चावलाय पण ते विष आत गेले की नाही त्यासाठी आपल्याला विषाची टेस्ट करावी लागते. Twenty W B C T, twenty whole blood clotting time, तो आपण केला, तो वीस मिनिटाच्या वर होता. नॉर्मली हे जे साप असतात फुरसे हिमॅटोटॉक्सिकमध्ये येतात आणि हिमॅटोटॉक्सिकमध्ये कसं होतं की जे रक्त आहे ना ते घट्ट होत नाही अंगातनं बाहेर काढल्यानंतर. नॉर्मली रक्त आहे ते घट व्हायला पाहिजे आणि हे जे रक्त आहे ना अजून पण आपण सॅम्पल ठेवलेले आहे ते अजून पण आपलं पातळच आहे, घट्ट झालेलं नाही आहे. ते वीस मिनिटाच्या वर घट्टच होतं आपल्याकडे. मग आपल्याला जेव्हा कळलं की बाबा कन्फर्म हिमॅटोटॉक्सिक आणि विष आत गेलेलं आहे तर आपण मग इंजेक्शन टी टी, हायड्रोकॉट, एव्हिल, डेक्सा असे सगळे स्टिरॉइड, अँटी इन्फ्लमेटरी आणि टी टी वगैरे देऊन ठेवलेलं. आणि नंतर आला होता त्यावेळी त्याचा बीपी पण कमी होता, नाईन्टी बाय सिक्स्टी होता. मे बी घाबरल्यामुळे वगैरे बीपी वाढतो पण ह्याचा कमी होता, ठीक आहे. मग आम्ही त्याला एक आर एल सलाईन लावली, फटफट फटफट सलाईन लावली. मग डब्ल्यू बी सी टीचा रिपोर्ट आला आपल्याकडे. मग आपण त्याला चावल्यामुळे इन्फेक्शन होतं, मग त्यामुळे आपण अमॉक्सक्लेव अँटीबायोटिक दिलं होतं. आणि नंतर ती म्हटली की मला नॉशियस सारखं होतंय, कधी कधी आपण अँटीबायोटिक पुश केलं ना अमॉक्सक्लेव तर उलटी होते असं आपल्याला वाटतं. मग आपण पॅन फोर्टी आणि ऑनडॅम दिलं होतं त्यांना. त्याच्यानंतर मग आपण सगळं आता कन्फर्मेटरी आणि सगळं आपलं प्रिकॉशनरी सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग आपण त्यांना अँटी स्नेक वेनम दहा वायल एक सलाईनमध्ये टाकून सुरू केले. सुरू केले दहा टक्केच की पंधरा टक्केच सलाईन गेलं असेल.
त्याच्यानंतर तिचं बीपी जे आपलं एस पी ओ टू जे आहे ना, ninety eight to nine ninety nine होतं, ते नाईन्टी फायला गेलं. नाईन्टी फाय ते हंड्रेड नॉर्मल रेंज आहे, त्यामुळे एवढं काय घाबरण्याचे कारण नव्हतं. नंतर ते नाईन्टीवरती गेलं. नाईन्टीवरती गेल्यानंतर ओ टू लावला आपण. नंतर मग परत ते एटी फायवरती गेलं. मग एटी फायवरती गेल्यानंतर कसं असतं की ते ॲनाफिलॅक्टिक रिॲक्शन तिला बसलेली होती आणि त्यामुळे कसं आपण मग ॲड्रेनालिन देतो. मग ॲड्रेनालिन आपण पॉईंट फाय एम एल किंवा zero point zero one M L per के जीच्या अकॉर्डिंग ते सुरू केलं होतं. इंजेक्शन दिलं आपण तिला I am. तरी पण काय झालं की तिचं ऑक्सिजन कमीच होत होतं. ठीक आहे, मला असं वाटतं की रिॲक्शनमुळे, घाबरल्यामुळे, साप चावल्यामुळे ती फिफ्टी फोरच्या आसपास होती, म्हणजे वयस्कर कॅटेगरीमध्ये होती, ओबीस होती. ठीक आहे, मग मला असं वाटतं की तिला secondary heart attack, myocardial infarction बसलं असेल त्याच्यामुळे. त्यामुळे इम्प्रूव्ह होण्याऐवजी ती बॅड होत गेली. जसंच पन्नास वरती गेलं, माझ्या डॉक्टरांनी त्याला इंट्युबेट केलं, ऑस्कल्टेट करून चेक केले की आपली जी एन्डोट्रेकियल ट्यूब आहे ती आत गेली आहे की नाही. ती आत गेली होती, अंबू वगैरे सुरू होतं. जसंच आपण इंट्युबेट केल्यानंतर तिचं ऑक्सिजन पन्नास ते सिक्स्टी सिक्स सेव्हन्टीपर्यंत इम्प्रूव्ह झालं होतं. पण नंतर परत ती अजून बॅड होत गेली, बॅड होत गेली. सी पी आर दिला, रिससिटेट केला, पण तिने का तो रिदम पकडला नाही परत आणि ती त्या प्रकारे ऑफ होऊन गेली. मग कमीत कमी मला वाटतं उद्या टाईम मला पण कन्फर्म करावं लागेल, पण पावणे चारच्या आसपास ती दगावली.